साप्ताहिक नवयुगमध्ये आचार्य अत्रे म्हणतात, ये ये स्वातंत्र्या ये, तुझ्या चरणांवर मस्तक ठेवून आम्ही तुला प्रेमाने वंदन करतो. आनंदाने आणि हर्षाने आमचा ऊर आज भरून आला आहे. आम्हाला आता जास्त बोलवत नाही आणि बोलणार तरी कसे? इतक्या वर्षांनी तू आलेला आहेस. नव्वद वर्षांपूर्वी तू येशील असे आम्हाला वाटले होते. नानासाहेब पेशवे, झाशीची लक्ष्मीबाई राणी आणि सेनापती तात्या टोपे यांनी तुझा हात धरून तुला घेऊन येण्याची त्यावेळी प्रतिज्ञा केली होती. पण एकवीस दिवसांची चूक झाली आणि तू त्यांना गुंगारा देऊन पसार झालास. त्यानंतर सत्तावीस वर्षांपूर्वी एका वर्षाच्या आत तुला घेऊन येतो अशी महात्मा गांधीजींनी प्रतिज्ञा केली होती. पण त्याही वेळी तू आमच्या हातावर तुरी दिलीस. गेल्या वर्षापासून तू येणार असल्याच्या गोड गोड बातम्या आमच्या कानांवर एकसारख्या येत होत्या. त्या बातम्यांवर आमचा विश्वास बसत नव्हता. तू येशील अशी आमची आम्हालाच खात्री वाटत नव्हती. पण तू अखेर शेवटी आज आलास. कोणी म्हणतात की तू ज्या पूर्ण स्वरूपात यावयास पाहिजे होतास त्या स्वरूपात आलेला नाहीस. ते कसे का असेना, पण तू आलास हे काय कमी आहे? आता मात्र आम्ही तुला या देशातून बाहेर जाऊ देणार नाही. आता जगाच्या अंतापर्यंत तुला याच देशात मुक्काम करून राहावे लागेल. हे स्वातंत्र्या, देशातील कोट्यावधी गरीब जनता आज आपले बळ एकवटून तुला पकडून ठेवल्या वाचून राहणार नाही. देशातले श्रीमंत आणवी आणि भांडवलवाले लोकही तुला पैशाची लालूच दाखवून बिघडवून टाकण्याचा पुष्कळ संभव आहे बरं का. म्हणून स्वातंत्र्या, तुला त्याबाबत फार सावधपणाने राहावे लागेल. तू गरिबांचा सवंगडी आहेस, तू शेतकऱ्यांचा सोबती आहेस, तू मजुरांचा मित्र आहेस. त्यांच्याच संगतीत ह्या देशामध्ये एकसारखे तुला राहावे लागेल. तुझ्या रक्षणासाठी ते आपल्या छातीचे कोट करून तुझ्या भोवती उभे राहतील हे ध्यानात धर. म्हणूनच म्हणतो, ये स्वातंत्र्या ये. तुझ्या पवित्र नावाचा मुक्तकंठाने जय जयकार करून आम्ही हर्षभराने आज तुझे स्वागत करतो. भारत माता की जय.